नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मेष लग्नास रवीची पंचम स्थानातील फळे अभ्यासली, तसेच अडकलेले पैसे मिळतील का हा प्रश्न प्रश्नकुंडलीच्या माध्यमातून सोडवला. आज आपण मेष लग्नाला रवी षष्ठ स्थानी काय फळ देईल ते अभ्यासू. चला तर मग जाणून घेऊया मेष लग्नास रवीची षष्ठ स्थानातील फळे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मेष लग्नास रवी षष्ठ स्थानी कन्या या बुधाच्या राशीत जातो. आपण ग्रह माहिती या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत की रवी हा बुधाला समग्रह मानतो, म्हणजे शत्रूही नाही व मित्रही नाही. त्यामुळे पंचम स्थानाच्या दृष्टीने थोडेसे शुभ फळ जरी मिळाले तरी रवी या ग्रहाला स्वतःसाठी हे स्थान अशुभच होय. आपण शिकलो की 6, 8, 12 कोणताही ग्रह गेला तर तो निर्बली होतो. आता हा रवी जर इतर शुभ ग्रहासोबत शुभयोग करेल तर षष्ठानाचे शुभ फळ सुद्धा मिळतील. आता हे शुभाशुभ फळ कशाचे मिळणार तर रवीच्या कारकत्वानुसार व भावेशानुसार. जसे हा रवी संतान सुखात कमतरता देईल. आता नेमके कशा स्वरूपात फळ मिळेल हे कळणे अवघड आहे. जसे संतान उशिरा होईल, होणारच नाही, झाली तरी काही व्यंग असेल, संतानासोबत वाद होईल, संतान विरह, संतान मृत्यू इत्यादी. परंतु हे शक्यतो प्रथम संततीबाबतच कमतरता दर्शवेल, कारण रवी पंचमेश. द्वितीय संततीचा विचार आपण सप्तमावरून करतो नाही का. तसेच हा रवी पोटाच्या समस्या देईल, कारण पंचमावरून पोट पाहतात. पंचम हे शिक्षणाचे स्थान, विद्यास्थान, म्हणून शिक्षणासंबंधित अडचणी जसे नापास होणे, अर्धवट शिक्षण, खूप मेहनत करून शिक्षण वगैरे. षष्ठानावरून शत्रू पाहतात, त्यामुळे शत्रूंचा त्रास होतो. परंतु षष्ठातील पापग्रह शत्रूवर विजय मिळवून देत असतात. या रवीला विजयी रवी असे म्हटले जाते. परंतु हा रवी इतर पापग्रहांनी बिघडला असल्यास, म्हणजे शनी, राहू, केतू, हर्षल यांनी युक्त वा दुष्ट असता तो शत्रूवर विजय नाही मिळवू शकत, उलट शत्रूंचा त्रास होईल. व हा रवी गुरुशी मंगळाशी शुभयोग करील तर तो शत्रूवर विजय मिळवेल.
असा जातक शत्रूला वादविवादात हरवतो, बोलूनच शत्रूवर प्रभाव पाडतो. असे जर सांगितले तर बुध हा वाणीकारक असल्याने तसे म्हटले आहे, हे लक्षात घ्यावे. षष्ठावरून अजून काय पाहतात तर कोर्ट कचेरी, कर्ज, बरोबर. त्यामुळे जातकाला रविदशेत कोर्टाची पायरी चढण्याची वेळ येऊ शकते किंवा कर्ज घेण्याची वेळ येते. आता हे कर्ज जातक कशासाठी घेईल? घरासाठी, कार घेण्यासाठी? तर येथे पण तुम्ही भाव, कारक याचा विचार करा. कदाचित शिक्षणासाठी जातकाला कर्ज घ्यावे लागेल किंवा एखादा आजार उद्भवल्यामुळे कोणाकडून उसने घ्यायची वेळ येईल किंवा मुलांसाठी कर्ज घेईल किंवा नोकरीसाठी कर्ज म्हणा, म्हणजे लाच देण्याची वेळ आली म्हणा, त्यासाठी कर्ज घेईल, व्यवसायासाठी कर्ज घेईल वगैरे. पंचमावरून प्रणय, प्रेम प्रकरण पाहतात, त्यामुळे प्रेम प्रकरणात अपयश येते. परंतु जुगार, सट्टा, शेअर्समध्ये जातकाला फायदा होईल. आता तुम्ही म्हणाल, का बरे या बाबतीत फायदा होईल असे म्हणता? कारण हे पंचमाचे धनस्थान आहे, ही गोष्ट विसरून कसे चालेल? सोबत हेही लक्षात असू द्यावे की या रवीचा गुरु वा चंद्राशी शुभ योग होत असता फायदा होईल. उलट राहू, केतू, शनी, हर्षल इत्यादींनी युक्त वा दुष्ट असता त्यांच्याशी अशुभ योग होत असता त्यामध्ये धननाशच घडवतो. आता रवी हा आत्मा, प्राणशक्ती, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा, त्यामुळे असा रवी षष्ठात असणारी मंडळी आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेताना दिसतात. परंतु पापग्रहासोबत युतीदृष्टी असता असा रवी पित्तविकार, पाठीच्या मणक्याचे विकार, डोळ्यासंबंधित आजार, डोकेदुखी, पोटाचे विकार, मूतखडा, हृदयरोग, दमा, श्वसन रोग देतो. जर लग्नेश मंगळ वा नवमेश गुरुशी दृष्टी असेल तर हा रवी रोगप्रतिकार शक्ती वाढवेल, अन्यथा आजारपणच वाढवेल. षष्ठावरून आपण सेवा, नोकरी पाहतो. आता नोकर चाकर पण षष्ठावरून पाहतो, त्यामुळे यांच्या हाताखालील नोकर किंवा घरी काम करणाऱ्या बाईसुद्धा यांना ऐकत नाही, कारण रवी त्याचे प्रतिनिधित्व करतो. हे नोकरीस्थान असल्याने व्यवसायापेक्षा नोकरीसाठी हा रवी बरा असतो, कारण हे दशमाचे भाग्यस्थान आहे आणि यांचा कल नोकरी करण्याकडेच जास्त असतो. कारण असा दुर्बल रवी जातकाला उच्च अधिकार देत नाही, नेतृत्वगुण कमी असतात. रवी हा उच्चपदस्थ व्यक्ती, अधिकारी, वरिष्ठ लोक यांचा कारक आहे. त्यामुळे वरिष्ठांचे सहकार्य मिळत नाही व आत्मविश्वासही यांच्यात कमी असतो. प्रभावशाली व्यक्तिमत्व देणारा रवी दुर्बल झाला की त्या अनुषंगाने बाकी तुम्ही करू शकता. आता असा रवी हा पिताकारक असल्यामुळे वडिलांचे सुख मिळत नाही. रवी दशेत वडिलांना आजार, अपघात सांगू शकता. हा रवी 12व्या स्थानी दृष्टी टाकत आहे, त्यामुळे रवी दशेत वायफळ खर्च वाढेल. विनाकारण खर्चाची वेळ येऊ शकते, कारण हेच की कोर्ट कचेरी, वडिलांचे आजारपण, संततीसाठी खर्च वगैरे. तसेच 12व्या स्थानावरून हॉस्पिटल पाहतात, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये भरती येण्याची वेळसुद्धा येऊ शकते. आता समजा कोणी जातक म्हणत असेल मला व्यवसायात नुकसान होत आहे व त्याची दशा व्ययाशी संबंधित आहे, व्यय म्हणजे खर्च, नुकसान, त्यामुळे तसे होत आहे. पण याचाच वापर तुम्ही करू शकता. तुम्ही जातकाला तुझा व्यापार लांबच्या देशात चालू कर, परदेशात वस्तू विकायला सुरुवात कर म्हणू शकता, किंवा हॉस्पिटल संबंधित सेवा दे, जसे हॉस्पिटलवाल्यांना फेनेल वगैरे लागत असेल तसे, वा तेथील रुग्णांना जेवणाची सेवा देणे वगैरे, जेणेकरून 12व्या भावाचा संबंध कुठे ना कुठे येईल. माझ्या एका Jyotish मित्रांनी एका पाणीपुरीवाल्याला तू हॉस्पिटलजवळ किंवा आसपास विक्री कर म्हणून सांगितले होते. तो म्हणाला फळांची दुकाने चालतील तिथे व जवळच्या एका हॉस्पिटलजवळ पाणीपुरी भेळचा गाळाच होता. हा फिरता पाणीपुरीवाला याने काही दिवस ट्राय करू म्हटले व तेथे त्याला फायदा होऊ लागला. आता इतर ग्रहयोगानुसार पण थोडा बहुत फरक पडेल. जसे मागील व्हिडिओमध्ये आपण रविबुध युती पाहिली होती, ती येथे षष्ठात झाली तर जातकाला त्वचा विकार होऊ शकतो, कारण बुध हा त्वचेचा कारक. असं जातक बुद्धिमान असेल, हुशार असेल, पण त्याचा दिखावा करणार नाही. ही युती लहान भावंडाशी वैर निर्माण करेल. समजा मी असे म्हटले की रवी दशेत चोरी होईल व त्यात महत्त्वाचे कागदपत्रे, पुस्तके चोरीला जातील किंवा त्यांना हानी पोहोचेल, तर षष्टावरून चोरी व बुधामुळे कागदपत्रे, पुस्तके इत्यादी गोष्टी हे लक्षात आले पाहिजे. जर पत्रिकेत गुरु बिघडला असेल तर ही रवी बुध युती दत्तक संतती घेण्याचे पण योग दर्शविते. असे कारकत्वाचा विचार करून थोडं सूक्ष्मात जाता येतं. जसे जातकाचे शत्रू वाढतील, कारण षष्टावरून आपण शत्रू पाहतो हे ठीक, पण हे शत्रू जातकाच्या अहंकारामुळे, स्पष्टवक्तेपणामुळे निर्माण होतील. हे रवीच्या कारकत्वानुसार तुम्हाला कळेल.
तुम्ही त्याला मातुल घराण्याकडून त्रास होण्याची शक्यता वर्तवू शकता, कारण षष्ठावरून आपण मातुल घराणे पाहतो. समजा कोणी मुलगा तुम्हाला विचारेल की काय मी डॉक्टर होऊ शकेन, तर तुम्ही काय सांगाल? जर हा रवी गुरुसारख्या शुभ ग्रहाने प्रभावित असेल तर तुम्ही होकारार्थी उत्तर देऊ शकता, कारण रवी हा प्राणदाता, षष्ठ हे सेवास्थान, नोकरीस्थान, षष्ठ हे आजारपणासंबंधित स्थान, रवी पंचमेश म्हणजे विद्येच्या जोरावर आजारपणासंबंधित म्हणजे डॉक्टरी सेवा आले <clears throat> असे तुम्ही सांगू शकता. बरं, आता मला सांगा, कोणी जातक विचारेल की काय मी गाई म्हशी पाळून दुग्ध व्यवसाय करू, तर तुमचे उत्तर काय असेल? विचार करा, कारण पाळीव प्राणी हे षष्ठावरून पाहतात. उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर असा रवी तुमच्या आयुष्यात अशुभ प्रभाव दाखवत असेल तर एखाद्या शिवमंदिरात शिवाच्या पिंडीवर मुठभर गहू 21 दिवस व्हावेत व पीडा शांत होण्यासाठी प्रार्थना करावी. आज येथेच थांबू. धन्यवाद.